माझं एकदा ऐक ना आई मी आता मोठी झाले असं तूच नाही का म्हणालीस मग मलाही सगळ्यांसारखा एक छान मोबाईल फोन पाहिजे की नाही कशासाठी म्हणजे काय बोलण्यासाठीच ना, का ना असतो फोन वा गमतच आहे ताईने मागितला की लगेच मिळतो फोन दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल बाबांकडे दोन दोन मोबाईल असतात अन आम्ही मागितला तर म्हणे गरज काय त्याची ए तायडे उगीच काहीही बोलू नकोस हन तुला मोबाईल मिळाला तेव्हा मी काही बोलले होते का हो हो आम्हालाही महत्वाची कामं असतात महत्वाचं बोलायचं असतं दादाचा फोन घेते मी कधीकधी पण फक्त गेम्स खेळण्यासाठीच ग बोलण्यासाठी काय करावं मग आई पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवायला किती मजा येईल अरे उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी घरीच आहे गच्चीवर तू जरा लवकर येशील ना गुड अग खूप धमाल करू हो सगळ्यांना आता फोनवरच सांगते बाय वा किती मस्त वाटेल असे फोन करताना आई अगर शाळेत अचानक सुट्टी घ्यावी लागली तर उगीच बोलणी ऐकावी लागतात सरांची त्यापेक्षा पपा कसे घरातूनच ऑफिसला फोन करतात तसा सरांना शाळेत फोन करायचा हॅलो गुड मॉर्निंग सर मला आजची सुट्टी मिळेल का जरा महत्वाचं काम आहे घरी हो सर उद्या नक्की येणार शाळेत थँक्यू सर खूप काम करता येतात अशी तू सांग ना बाबांना ताईच्या वेळी नाही का तूच सांगितलंस बाबांना ताई तुझी लाडकी आणि मी काय दोडकी आहे का ग आता तुझ्याकडे नसला म्हणून काय मलाही नको का मोबाईल अग माझा मोबाईल आला की तो आपण दोघी मिळून वापरू नक्की ताजी तू नको आईला रागावूस काय म्हणतेस तुम्हा मुलांना मोबाईलवर किती वेळ बोलावन याचं भानच नसतं अग मोबाईल फोनमुळे कोणालाही संपर्क करता येतो दादा तर सारखं मित्रांना सांगतो अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय तू म्हणतेस ते खरं पण मोठी माणसं करतात असं आम्ही मुलं नाही करणार देऊन तर बघा आधी मोबाईल आमच्या हातात पपांना तर सांग बघू काय होत हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद